नमस्कार. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र गट क मुख्य परीक्षा 2023 कट ऑफबद्दल थोडं चर्चा करणार आहोत. तर बघा, टायपिस्ट क्लर्क कट ऑफ कमी लागण्याचे मुख्य कारण, तर कमी का लागू शकतो हे आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. तर बघा, मेन कारण काय आहेत कट ऑफ कमी लागण्याची, की दोन्ही पेपर एकाच दिवशी होते. बघा, पहिले काय व्हायचं की लँग्वेजचा पेपर अगोदर व्हायचा आणि नंतर क्लर्क टायपिस्ट, त्यानंतर टॅक्स असिस्टंट, असे म्हणजे 8-8 दिवसाच्या फरकाने दुसरे पेपर व्हायचे. त्यामुळे लँग्वेजचा पेपर जरी कोणाला अवघड गेला तरी पुढचा पेपर एक 8-15 दिवसात तो चांगला अभ्यास करून देऊ शकतो. म्हणून पहिल्या वेळेस काय व्हायचं की कट ऑफ जास्त जायचे. आता दुसरं कारण काय आहे की अगोदर पेपर 1 हा 60-40 असा पॅटर्न असायचा. ओके, मात्र आता तो पॅटर्न काय झाला आहे 50-50, म्हणजे 60 मार्क मराठी असायचा अगोदर आणि 40 मार्क इंग्लिश असायचं. मात्र आता काय झालं आहे की इंग्लिश आणि मराठी दोन्ही 50-50 मार्क झालेले आहे. तर याचा परिणाम काय होणार आहे की इंग्लिश बऱ्याच विद्यार्थ्यांना काय होतं, अवघड जातं आणि यावेळेसचा इंग्लिश पेपर हा अवघडच होता, त्यातली त्याच पॅसेज तर खूप अवघड होता. त्यामुळे तिथे काही पोरांचे आता खुद माझ्या मित्रांचे काही याचे निगेटिव्ह मार्क आलेत, पाचीला पाचही चुकलेत, म्हणजे ते निगेटिव्ह गेलेत. ओके, त्यानंतर तिसरं कारण काय आहे बघा, तिसरं कारण असं आहे की पेपर 2 हा खूप अवघड होता. जसे की सांख्यिकी हा विषय नवीन ॲड झालेला आहे, सांख्यिकी नवीन ॲड झाले, त्यानंतर विज्ञान तसेच इकॉनॉमिक्स आणि पर्यावरण सांख्यिकी, रिमोट सेन्सिंग, GIS आणि विज्ञान तंत्रज्ञान हे सर्व विषय नवीन ॲड झाल्यामुळे काय झाले, विद्यार्थ्यांची धांदल उडालेली आहे. ओके, कारण हे रिमोट सेन्सिंग अगोदर फक्त राज्यसेवेला असायचं, ते पण मेन्सला. रिमोट सेन्सिंग, GIS आणि तंत्रज्ञान हे नवीन आलेले असल्यामुळे विद्यार्थ्यांना ते काही समजलेलं नाही, त्यामुळे तिथे मार्क कमी होऊ शकतात. त्यानंतर चौथे कारण काय आहे की मेन्सला फॉर्म कमी आले. बघा, टोटल 95,500 विद्यार्थी पास झाले होते. ओके, म्हणजे मेन्सला क्वालिफाय झाले होते, मात्र फॉर्म किती आले 82,700, म्हणजे जवळपास 7,000 फॉर्म कमी आले. ओके, त्यानंतर पाचवं सर्वात महत्त्वाचं कारण काय आहे, पाचवं जे की सर्वात महत्त्वाचं कारण आहे की टोटल जागा किती आहेत, 7,000 7035. ओके, 7035 जागा असल्यामुळे जवळपास 22,000 कॅन्डिडेट्स हे टायपिंगसाठी पात्र होणार आहेत. म्हणजे एका जागेसाठी 3 विद्यार्थी घेतले जातात, म्हणजे 7 त्रिक 21 आणि नंतर एका मार्कावर असले सर्वांना घ्यावं लागतं. त्यामुळे जवळपास 22,000 विद्यार्थी हे टायपिंग टेस्टसाठी क्वालिफाय होणार आहेत. मग विचार करा, 22,000 विद्यार्थी जर त्यांना टायपिंगला घ्यायचे असतील तर कट ऑफ कुठे येऊ शकतो? त्यामुळे हां, मग आता मुद्दा हा आहे की कट ऑफ किती येऊ शकतो. तर माझा अंदाज आहे, या सर्व कारणांमुळे मी सांगतो, असंच उगाच सांगायचं म्हणून सांगत नाही तुम्हाला. मी एवढे सगळे रिझन दिलेत की कट ऑफ कमी का येऊ शकतो. तर माझा एक्सपेक्टेड अंदाज आहे की ओपन मेल, ओके, ओपन मेलचा कट ऑफ हा माझ्या अंदाजानुसार 85 ते 90, 85 ते किती 90 राहू शकतो. आणि फिमेलचा राहू शकतो 75 ते 80 या दरम्यान कट ऑफ राहू शकतो. नंतर फायनल कट ऑफ वर जाणार, नंतर फायनल 100च्या वर जाईल, पण टायपिंगसाठी पात्र होण्यासाठी एवढा कट ऑफ व्यवस्थित आहे.